मी इथं कष्ट करते या आणि ही खाते या. अहो खायना का खाल्लं तर खायचं काय, किती का खायना पण काम करू लागावा. माणूस करतोय कशासाठी करतोय? पोटाला लागतंय म्हणूनच करतोय की. हा ह्यांनी आलं बघा इकडं. आता मला चटणी करायची आहे, चटणीची ऑर्डर आले त्या, नंतर न जायच्या त्या, अजून त्यांना जायचं आहे कुठं.
पत्र बघा जायचं आहे.
हा माणूस काय येड आहे काय करतोय काम म्हणजे. कांदा चिरला बघा, तीन किलो कांदा चिरला.
मिस्त्रीकडून सगळं एस्टिमेटेड काढलंय, घेऊनच येतो एक दोन दिवसात बघ.
या जावा घेऊनच.
चटणी बिटणी परत तसंच करायची का, ही ह्याला पडलंय होती आता. इकडे चटणीसाठी इकडे या तिकडे या तिकडे माळाला करता येत नाही काय नाही.
मग काय तर करता येत नाही म्हणजे दुरळा उडतोय व समधी पुन्हा.
हम्म एकदा निवारा झाला का तुला सांगतो त्याचं टेन्शन नाही पुन्हा.
वाट कडालाच रस्ता हाय तिथं राहतोय तिथंच
निवारा झाला का आपलं कसं आहे ठेवा येतंय सगळं काय पण, तेलाच डबं म्हणा हे तर काय ठेवायचं उघड्यावर.
ठेवलं तर जातंय गायब होतं या.
काय. आता जर तुला सांगतो ती जर आडवी आली ना तू तिला निभार धर,
अ मला धरून आपटल बिचारी मिनी बार धरवालं.
आबान दोघं धरा तिला. ते पत्र उतरताना ही नखरा करणार आहे, तिला अशी दामटून धरा, हात पाय बांधा तिचं वाटल्यास तर नाही पुन्हा नखरा करत नाही. एकदा उतरलं बघू,
बघू घालील दगडान फोडल पण पत्र तिचं काय सांगावं.
दगड गाठल्यावर मग आपला हात काय बांधले तर काय.
बघितलं नाही मी तवा संडास बाथरूम बांधताना कशी डासळत होती बांधकाम. ती मिस्त्री होतं घरी म्हणून. आता ही बी जरा बघाय माणसं चांगली नाही तर ही बी भिवून जाणार आहेत नको ती असली.
मी आहे की तुला का करायचं आहे.
वैताग आणलाय बिचारीनं. कांदा चिरला आता काय पुन्हा नीटनेटकं करायचं, पुन्हा लाकडं बघून आणायची, त्यातनं चूल पेटवायची.
आई पळून ए पळून पळून करतो ही चटणीचं ही दोन रुपये येते म्हणून आपलं हे आहे.
हा नवा चटणी मी करते, सगळं पॅकिंग करते मी, पैसा माझ्यापाशी देता का तुम्ही?
आता तुझ्याकडे देऊन मग घर कसं चालायचं.
नवा भाऊजाईवर तुम्हाला उदाहरण सांगते व ती कशी म्हणते माझं हाय मी करते मला पाहिजे तर सांगते तुम्हाला.
हम्म मग सगळे सगळ्यांनी जर असं मी करतील माझ्याकडे द्या म्हणल्यावर मग मग घर कसं चालायचं.
आ का मी मागितलं का तुम्हाला पैसे? मोबाईलवर तुमच्या पैसे येतात सगळं.
आ
नाही नाही तिच्यासारखं मी बी करायला पाहिजे मग.
घर कसं चालायचं मग नव घर कसं चालायचं मला सांगा.
मग मला वाटणी येते या. अहो घर कसं चालायचं म्हणून माणूस शांत आहे व विचार करतय लेकरा बाळांचा हे. ती तर काही विचार नाहीच तिला. तर स्वयंपाक करून धरून सगळं आवरून पुन्हा इकडं यायचं, ही करायचं काम धंदा. आ तू काय काय
तो म्हणायची म्या तो म्हणायची म्या कमवलेलं माझ्याकडे पैसे द्या, ती म्हणायची म्या कमवलेलं माझ्याकडे पैसे द्या, मग कारभाऱ्यानं घर कसं चालवायचं.
पैसे द्या म्हणली नाही व मी मी घेतल्यावर कसं होईल म्हणली तुम्हाला.
मग ती साळ करायला राहिली म्हणून तू करते का ही साळ?
विचार करल्या मग घर जाईल डंकाला, अजून करत नाही म्हणून शांत आहे या.
मग तू शाने शाण्याकडे राहायचं.
शाण्यागतच राहती या. आता माझ्या उदा माटणी काढ नका तुम्ही. शानी आणि शाण्यागत राहायचं.
माणूस शांत आहे म्हणून तुम्ही बी मला लय चंगर जाऊन अक्किड चंगारल्यावनी
शंकरायच काय सांगतोय तुला, आपली मर्यादा वलडाई नाही ती जगत.
करतय धरतय माणूस इतकं तरी तुम्ही बी माणसाला टाकून दिले आणि बोलताय अहो.
आणि खात जा जरा कचकून, हाडकं दिसायला लागली.
दिस बापडीची माणसांना तेवढंच पाहिजे. बाई एवढी कवा डबऱ्यात जाते.
तिला काम करा ना गण, मला ही करा आणि ती करा, कामाच्या नावानं बॉम्ब पैसा फुकाट येतोय का इथं?
थोडे दिवस काम करते त्याचं वसूल करायला काही
ठसका लागतोय, चटणी कराय न ग काय न ग.
अंगाची नुसत्या भडबड उठती या नाका तोंडातनं ठसका मिरच्या वाजताना. सुखाचं कंच आहे.
लेकरं आहे ते खर्च आहे, तिला कळलं पाहिजे. कळलं ना तर काय करायचं.
मित्रांनो, तुम्हाला जर कुणाला चटणीची ऑर्डर पाहिजे असेल तर व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा. व्हॉट्सअप नंबर भरपूर व्हिडिओमध्ये दिलाय, अजून पण देते. चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव हे व्हॉट्सअप नंबर आहे. शक्यतो तुम्ही ह्या व्हॉट्सअप नंबरला तुमचा पत्ता पाठवा. फोन पे किंवा गुगल पे हाच नंबर आहे, ह्याच्यावर पेमेंट करा तुम्ही आणि स्क्रीनशॉट पाठवा. तुमची ऑर्डर लगेचच चार पाच दिवसात तुमच्यापर्यंत पोहोचेल, महाराष्ट्रात असेल तर.
सातशे रुपये किलो बघा आपली महाराष्ट्रात चटणी.
आणि महाराष्ट्राच्या बाहेर कुरिअर चार्ज जरा जास्त लागेल
हां,
महाराष्ट्रात त्यांसाठी तेवढी. आणि संपूर्ण देशात आपलं तिखट पोचतंय बघा कुरिअरनं.
कुरिअरच्या हॉटेललाही कोणाला मोठ्या मोठ्या हॉटेलला आपली चटणी जाते बघा. अजून कोणाच्या हॉटेलला पाहिजे असेल तर सांगा. मटणाचा रस्सा असा नुसता झणझणीत होतोय, शाकाहारी मांसाहारी दोन्ही पण आपली चटणी चालते बघा.
हा
त्यात सगळं आहे, कांदा लसूण जिरं मिरं मेथी मोहरी हळकुंडी दालचिनी लवंगा कमलपत्री सगळं त्यात आहे बघा. मिरची तेल मीठ टोटल त्यात मिक्स आहे बघा. आणि मसाला एकदम झणझणीत आहे नुसता. एक पळीभर जर चमचा टाकला तरी पाच सात माणसाचं भाजी होती या. लय तिखट आहे.
लय तिखट म्हणजे जशी पाहिजे आपल्याला तसं आपण बनवू शकतो.
हम्म एखाद्याला मीडियम जरी पाहिजे असली तरी पण सांगत जावा, मीडियम करून देईल त्याला.
जर कमी तिखट पाहिजे असेल तर कमी तिखट टाकायचं. हा
आणि ऑर्डर केल्यानंतर पाच दिवसात तुमच्या घरपोच येणार. आणि असं काय नाही आपण साठवून ठेवतोय, ऑर्डर पुढे दोन चार आल्या का आपण बनवायला चालू करतोय, त्यामुळे ताजा ताजा मसाला भेटतोय.
महाराष्ट्र मसाल्यावर आणि त्या दुधावरच काय घर चालतंय चालतंय बघा आमचं.
आणि मसाले बिन आता जरा गिरायक वाढले क्वालिटीमुळे आपल्या.
होय,
बरेच हॉटेलवाली दहा दहा पंधरा पंधरा किलो घेते ती.
हॉटेलवालेच नाही बाहेर पण असं बेंगलोर इकडं जातंय बघा मसाला आपला.
हम्म जे दुकानदार लोकही गेले ती बाहेरनं घेते तिकडून.
लय म्हणजे लय धावपळीतनं करतोय, तुम्हाला काय सांगायचं, प्रत्येक व्हिडिओ मध्ये दाखवणं होत नाही आम्हाला. दुपारच्या मुहूर्त सगळं बनवायचं, संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत असं पण करतोय काय काय वेळेस.
थोडं कांद्याचं पाला आत्याने काढू लागितलं, ते गई पाणी पाजू लागायला त्या म्हणून झाला कांदा चिरून.
झाला कांदा चिरून आता.
झाला.
आता जळान बघावं लागेल.
लाकडं मला दोन द्या काढून तेवढी तिकडचे,
मला जायचं आहे ग.
तेवढं लाकडं देऊन जावा की.
बर बर.
ते डबा पण एकीकडूनच फुटलाय रे, त्याला डब्यातलं त्याला बी काढायचं बघूया बी एका काढून द्या.
एकीकडूनच कसा फुटला?
ते असतानाच पॅकिंग मी आता वर उचलून घेतलं आणि साईडने एका वैस बोळ पडले.
तुझ्याकडून फुटला असेल ते.
नाही हो, मी काय चाकू बिकू काय घातला नाही तिथं कडेला, काय सुद्धा चाकू बिकू घातला नाही मी, आपोआपच फुटले. आत्याची नानूची लय दिवसात गाठ पडली. थांबा की चालली आता, ही जाताना घालवत्याल तुम्हाला.
आता तुझं जळणं पुन्हा तेलाचा डबा म्हणल्यावर मला दोन
दोन लाकडं तेवढे मोठे मोठे द्यायची ती मला.
आणि म्हणते जाऊ नको.
ए
तिथंच थांब म्हणते.
कांदा झाला शिर, आता मसाला नीट नीट करते की आता. औ
होय होय, चांगला असा झणझणीत कर नुसता.
जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा. मसाल्याचं तुम्हाला क्वालिटी सांगितलेलीच आहे. पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भाजी तर तुम्ही आमची मटणाची ही बघताच व्हिडिओमधनं. अजून एका दिवशी मसाला केलेला तुम्हाला मसाला कसा असतो ती पण दाखवेल मी, आहे का नाही?
मग काय.
जावा या जावा तुम्ही बी बघ,
हम्म.
जरा सुकू घालावं गेला.
उन्हात जरा वाळू घाल थोडा.
हां
लसूणही सोलून ठेव.
झालं का आता करते किती लसूण काय नंतर ना होतंय, कांदा भाजूस तर चला.
हं, लसणाचं लसणाचं पालं बिलं काढून एकदम टकाटक कर.
हां तर चला मित्रांनो, बनवते मी बी मसाला. जर कोणाला पाहिजे असला तर नक्की ऑर्डर करा. तुम्हाला नंबर सांगितलाय बघा मी मगाशी, ती व्हॉट्सअप नंबर आहे. कॉलिंग प्लीज करू नका, कामातनं कॉल उचलायला वेळ भेटत नाही. व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा, बघितला जाईल. ऑर्डर डायरेक्ट करा, तुमची ऑर्डर तुमच्यापर्यंत चार पाच दिवसात पोचल.